हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल आज आपण पाहणार आहोत नगर जिल्ह्याची सुप्रसिद्ध अशी शिंगोरी आमटी नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुका आहे आणि पाथर्डी तालुक्यामध्ये शिंगोरी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि ही आमटी तिथली ओरिजिनल आहे म्हणून ही आमटीला शिंगोरी आमटी म्हणून ओळखले जाते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पाथर्डी तालुका म्हटलं की तिथे प्रकर्षाने जाणवतो तो, तो वंजारी समाज आणि प्रत्येक समाजाची ही एक वेगळी अशी फूड कल्चर असतं आणि त्यात त्यांच्याच ओरिजिनल रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चला तर मग व्हिडिओला करूया शिंगोरे आमटी करण्यासाठी आपण इथे घेतली एक चमचा तुरीची डाळ एक चमचा मसुरीची डाळ एक चमचा चना डाळ अर्धा चमचा मटकीची डाळ एक चमचा मुगाची डाळ आणि एक चमचा बाजरी आपण जी बाजरीची भाकरी खातो ती बाजरी आणि हे आपला जो पोहे खायचा चमचा आहे याच्या अंदाजाने म्हणजे मापाने ह्या सगळ्या डाळी घेतल्यात एक एक चमचा मटकीची डाळ थोडीशी कमी घेतली इतर डाळींपेक्षा बाकीच्या समप्रमाणात आता हा आमटीचा मसाला आहे मसाल्यासाठी साठी सगळ्यात पहिला तर कांदा कांदा आणि खोबरं कुठलीही आमटी असेल तर लागतंच लागतं एक कांदा घेतलाय पाच ते सहा खोबऱ्याचे कुटके घेतले ते नगर जिल्ह्यातला मसाला काढायचा म्हटलं की तर सगळ्यात पहिल्यांदा असतं ते धन दन, आखे धने आखे धने भाजून ज्यावेळेस पाट्या वाटले जातात त्या प्रत्येक मसाल्याचं म्हणजे टेस्टच वेगळी येते यामुळे आणि बाजकी डाळ हे दोन इन्ग्रेडियंट असे आहेत की ते रोज त्यांच्या जेवणात असतातच आणि ही थोडं एक चमचा जिरं पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या दोन तुकडे आल्याचे आणि दहा हिरव्या मिरच्या सगळ्यात पहिला तर हा कांदा आहे ह्यात छेद द्यायचा समोदमज एक दोन चार छेद द्यायचे उभे पूर्ण नाही कापून घ्यायचं आहे खालपर्यंत जो बेस आहे ठेवायचंय तर आता काढायचं तर आत्ता पण काढू शकतो आणि असे हा जो कांदा आहे हा आपण आता भाजायला ठेवणार गॅस बारीक आहे आणि कांदा छान भाजून आहे तुम्हाला जर चुलीवरचा आर असेल किंवा चूल पेटवलेली असेल तर त्यात टाकून दिला तरी चालेल आणि हा कांदा असा काळा होतो बाहेरून आणि आतमध्ये शिजला जातो असं गॅसवरच भाजून घ्यायचं आता आपल्याकडे अवेलेबल आहे गॅस चूल नाहीये म्हणून इथे मी कढई तापायला ठेवली आहे पण कढईत तेल वगैरे काहीच घालायचं नाहीये आपल्या ज्या डाळी आहेत त्या ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत कारण डाळींचा कच्चटपणा पण निघून गेला पाहिजे नाही तर मग आपली आमटी ती पिठाळ लागते यासाठी ह्या डाळी घेतल्यात त्यातली एक एक डाळ भाजायची आहे सगळ्या डाळी एकदम भाजायच्या नाहीये सगळ्यात पहिलं तर चण्याची डाळ चमच्या डाळी आहे त्यामुळं आपण काही धुणार नाही होत पण अशा पुसून घ्यायच्यात एका नॅपकिनने आणि भाजून घ्यायच्यात पाहू शकता डाळीचा कलर थोडासा चेंज झालाय जो पिवळा कलर होता तो सारा बांधरसर झालेला आहे आणि लगेच काढून घ्यायच्या ह्या डाळी एका प्लेटमध्ये कारण खूप जास्त काळपट होऊन दिल्या तर कडू लागतात मग आमटीचा वेला चांगली नाही लागत आता मी भाजून घेते मसुरीची डाळ चण्याची डाळ भाजायला थोडा जास्त वेळ त्या मना मी मसुरीची मुगाची डाळ पटकन भाजून घेते मी एकदम पण ते फिरवलो काची डाळ तयार आहे आपली भाजली आणि डाळ भाजलीची एक छान खमंग भाजणीचा जसा वास येतो आपल्या पिठाचा तसा वास यायला सुरुवात होती पाहू शकता हे जे मसुरीचे लाल कलर होता तो पण बदलून आता फिकट झालाय भाजलेल्या डाळी एकत्र काढल्यात तरी चालतील कारण आपल्याला हे वाटायचेच असे परंतु भाजताना वेगवेगळ्या भाजायच्या आता मी तुरीची डाळ घालून घेते भाजण्यासाठी तुरीची डाळ पण पटकन भाजून घेऊ तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याला हे असे पदर सुटायला लागले ते म्हणजे आपला कांदा आतपर्यंत शिजतोय जर असं वाटत असेल की फ्लेम एकाच बाजूने लागते तर तुम्ही कांदा पलटी सुद्धा करू शकता मी आता पलटी करून घेते कांदा अशा पद्धतीने पळटी करून घ्यायचं जेणेकरून सगळीकडे त्याला फ्रेम लागेल डाळ पण काढून घ्यायची आणि भाजल्या नाही तर आता मी टाकते मुगाची डाळ तुमच्याकडे मुगाची डाळ ते सॉरी मटकीची डाळ जर तुमच्याकडे मटकीची डाळ अवेलेबल नसेल तुम्ही उडदाची वापरली तरी चालेल डाळ पण पटकन भाजली जाते कारण छोटे छोटे दाणे असतात तिथे लगेच काढून घ्यायचे आता मी टाकते मुगाची डाळ शेवटला डाळ कुठल्याही सिक्वेन्सनी तरी चालते पण घालायला नाही पाहिजे आणि कडपला पण नाही पाहिजे अशा पद्धतीने भाजायच्या तुम्ही पाहू शकता प्रत्येक जो पदर आहे कांद्याचा तो सेपरेट झालाय म्हणजे आतपर्यंत आपला कांदा भाजलाय या स्टेजला मग गॅस बंद करायचा काढून घेते ते बाजरी ही पण मी कापडाने पुसून घेतली आणि मग टाकली एक एक चमचाच आहे परंतु हे प्रत्येक जिन्नस आहे खूप महत्वाचं आहे कारण प्रत्येकाची वेगळी वेगळी टेस्ट आहे आणि बाजरी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एखादी डाळ कमी जास्त असेल तरी चालेल परंतु बाजरी ही आमटीमध्ये असायलाच हवी याने आपल्या आमटीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे प्लस घट्टपणा पण येणार आहे जर तुमच्याकडे बाजरी अवेलेबल नसेल आणि बाजरीचं पीठ असेल तर पीठ पण असं ड्राय रोस्ट आहे आणि जसं आपण बेसन पीठ पेरतो तसं हे ते पीठ पेर बाजरीचं पीठ पेरायचं आमटीमध्ये परंतु असं डायरेक्ट बाजरी भाजली आणि मग आमची तर वाटून टाकली तर त्याची टेस्ट त्याच्यापेक्षा छान येते पिठापेक्षा आपली बाजरी पण भाजून झाली आहे जर तुम्हाला या डाळी वापरायच्या नसतील तरी पण मसाला काढला येतो आणि चण्याचे जे डाळ आणि बाजरी या दोन फक्त इन्ग्रेडियंट्स वापरून सुद्धा आमटी केली जाते ती पण छान लागते परंतु या बाकीच्या डाळी पण थोडं थोड्या घेतल्याने आमचीला अजून छान टेस्ट येते अशा पद्धतीने आपली भाजणी तयार झाली आहे आता आपण मसाला भाजून घेऊया त्याच कढाईमध्ये आता आपण खोबरं टाकून घेणार आहोत खोबऱ्याला काही तेलाची गरज नसते त्यामुळे खोबरं पण असंच भाजून घ्यायचंय कारण खोबऱ्याला आमचाच तेलकटपणा असतो त्यामुळे ते भाजून घ्यायचंय जर तुम्हाला खोबऱ्याची कालवणं जास्त आवडत असेल तर जसं आपण कांदा भाजलाय तसंच डायरेक्ट खोबऱ्याची वाटी भाजली गॅसवर किंवा चुलीवर तरी पण चालते परंतु आपण इथे बाजरी आणि डाळी वापरल्या त्यामुळे आमची घट्टपणा येणार आहे त्यामुळे खोबरं मी बेदाच घातले पाहू शकतो इथं खोबरं सुद्धा लालसर व्हायला लागलं आता खोबरं काढून घ्यायचंय आणि उरलेले जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते भाजून घ्यायचे त्यावर आपला कांदा पण भाजून झालाय दुसऱ्या जास्त असं प्रकारे खोबरं भाजून घ्या आता कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेते मसाला भाजण्यासाठी जास्ती तेलाचा वापर नाही करायचा आहे आणि याच्यामध्येच दोन आल्याचे तुकडे आहेत ते आणि चार पाच लसणाचे ज्या पाकळ आहेत ते लसूणची पेस्ट तुमच्याकडे जर तयार असेल घरामध्ये केलेली तर तुम्ही ती डायरेक्ट आमची कडनं किंवा फोडणीत वापरली तरी चालेल परंतु माझ्याकडनं नव्हती म्हणून मी आल्याने लसूण सुद्धा तोडून घेतलेले तेलामध्ये मी पाच पाच मिरणी आपण टाकून घेतली आणि ते आपण भागून घेतो खबरदारी घ्यायची खूप जास्त घेऊ शकते बर किंवा त्यामुळे डाळे कट वगैरे करून घेतले डायरेक्ट मिरच्या मिरच्यांचा कलर थोडासा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कच्च्या मिरच्या वापरल्या तरी चालतील परंतु ह्या असा मिरच्या टाकल्या की आमटीची टेस्ट चांगली येते आता टाकते मी भाजकी डाळ ज्याला आपण फुटाने पण बनतो किंवा ही डाळ जर नसेल टाकायची तर थोडस बेसन पीठ पण भाजून टाकलं तरी चालतं परंतु डाळ होती म्हणून डाळ घालायची डाळ बेस लाल होती डाळ पण लगेच काढून घेऊ यात आहे धने आणि जिरे प्रत्येकाच्या घरात धन जिरा पावडर असतेच परंतु जर अशी आमटी वगैरे काही करायची असेल तर असे वेगळे धने आणि जिरे भाजून घालायचे त्या पावडरपेक्षा तर हे खूप छान लागते चवीला आणि हे भाजून घेताना गॅस बंद करायचं कारण हे जाळण्याची चे शक्यता असते त्या तेलाचं जे जास्त ते टेम्परेचर था असतं आणि कढई पण टाकलेली असते तेवढ्या ह्याच्यात होऊन जातं मसाला पण जळत नाही अशा पद्धतीने आपला जे वाटण्यासाठी जे काढलेले साहित्य ते तयार आहे आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यातलं फिरवून घेते हा जो आपण गॅसवर भाजून घेतलेला कांदा आहे त्याचं जे बाहेरचं कवर आहे ते काढून टाकूया थोडस थंड होऊन द्यायचं आणि मग काढायचंय अशा पद्धतीने हे जे बाहेरचं कवर आणि हा जो असा बेस्टचा पार्ट आहे तो एका चमच्याने काढायचा आहे तो इझिली निघतो कढईमध्ये जे तेल शिल्लक होतं त्यातच आपण हे कांदा सोलून टाकणार आहोत म्हणजे एक एक पदर वेगळा करणार आहे कांद्याचा तुम्ही डायरेक्ट उभा चिरून कांदा घेतला आणि तो तळून घेतला तरी चालतो पण त्याच्यापेक्षा टेस्टला हा छान लागतो आणि आपण पारंपरिक पद्धतीने भासो त्यामुळे ते भाजताना चिल वगैरे भाजलं ते आमची वेगळीच टाकली जाईल अशा था पद्धतीने हा कांदा ऑलरेडी भाजलेला आहे पण एक दोन मिनटं त्याला परतून द्यायचे सगळ्यात सेपरेट करत कांदा पण काढून घेते पाहू शकता आता हा मसाला तर तयार झालाय आता हा थोडासा थंड होऊन जाईल आणि मग मग शेमधनं काढायचे आहे पण तोपर्यंत आपल्या ज्या डाळी आहेत त्या ले ले थे थे थंड झाल्यात त्या काढून घेऊन शेमधन मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात पहिले ह्या भाजलेल्या ज्या डाळी आहेत त्या थंड झाल्यात आणि मग घातल्यात आणि आता ह्या फिरून घेऊया तुम्ही पाहू शकता अशी पा पावडर फॉर्म होते आणि थोडेसे डाळिंबी आहेत त्या तशा राहिल्या तरी चालतील कारण त्या शिजल्यानंतर दाताखाली आल्यावर छान लागतात आपण भाजून घेतलेला मसाला आहे सगळ्यात पहिला तर कांदा त्याच्यानंतर हे जे खोबरं हे हिरवी मिरची आलं लसूण डाळी आणि धनजिरा हे सगळं टाकायचं आहे वाटण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमटीसाठी कोथिंबीर भरपूर कोथिंबीर वापरायची आहे आणि आमटीला कलर छान येतो आणि चव पण भारी लागते हे सगळं मी आता पाणी आधी सुक्कच वाटायचं आहे आणि एक दोन फे फेऱ्या घेतल्यानंतर भांड्याला मग पाणी ओतायचं पद्धतीने ओबड धोबड पेस्ट तयार होते अशी वापरली तरी पण चालते पण थोडं पाणी घालून वाटली किती अजून आमटी एकजीव होण्यासाठी किंवा मिळून येण्यासाठी चांगली वाटते पाणी घालूया थोडं गोडभर पाणी खूप जास्त घालायचं नाही कारण हा मसाला आपल्याला पुन्हा तेलात परतवायचा आहे त्यामुळे नॉर्मल पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं चेक करूया झालंय की नाही अजून एक दोन रोटेशन घेऊ म्हणजे आपला मसाला आहे तो सुद्धा रेडी आहे आमटीसाठी झालाय टिक। आपला मसाला आता आपण फोडणी देऊ आमटीला फोडणी द्यायची त्याच वेळेस एक तांब्याभर पाणी मी गरम करायला ठेवते कारण आमटीसाठी गरमच पाणी वापरायचं आमटीसाठी मी तीन पाळ्या तेल घालून घेते कढई आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे कुठली आमटी असेल तर तेलाचं प्रमाण थोडस जास्तच ठेवायचं रेग्युलरच्या भाज्यांपेक्षा असतं जर दोन चमचे वापरायचं असाल तर अडीच तीन चमचे वापरायचे मग तरी चांगली येते चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी तर कडीपत्ता टाकून घ्यायचा मोहरी टाकायची की नाही हे ऑप्शनल आहे मला आवडती म्हणून मी टाकली तुम्हाला सरी टाकायची तर डायरेक्ट कडीपत्ता टाकू शकता आणि हे जे वाटण बनवले ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आपण भाजूनच घेतले होते त्यामुळे पटकन भाजून होते मसाल्याला जास्त वेळ लागत नाही करता येईल असं कडेने तेल सुटायला लागलं मसाल्याला की याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकायचे वाटणात आपण हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे तर काही टाकणार नाही होत पण थोडीशी हळद एक अर्धा चमचा आणि गरम मसाला जर तुम्हाला गरम मसाला पण वापरायचा नसेल तर तुम्ही जे आपलं काळी मिरी चिरी आणि लवंग असतात त्या भा खोबऱ्याबरोबरच भाजून घ्यायच्या आणि वाटणात टाकून द्यायच्या वाटून त्या पण टाकल्या लागतात पण पावडर अवेलेबल होती म्हणून मी पावडर टाकली आहे आणि ह्याच वाटणात आता ही जी आपण भाजणी करून घेतलेली त्याची जी पिठी काढून घेतली ओबडधोबड ती टाकून घ्यायची आणि छान परतूक घ्यायची एक दोन मिनिट तुम्ही पाहू शकता पा, एक जीव झालाय आपला मसाला आणि ती जी पिठी होती ती आणि वास पण खूप छान येतोय परतल्यानंतर अशा पद्धतीने हा मसाला आणि वाटण पीठ भाजून झाले की याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार पाणी ओतताना जरा हळूहळू ओतायचे पाहू शकता पाणी ओतल्यानंतर ना एक जीव करून घ्यायचे गॅस थोडा मोठा करून एक खडखळीत उकळी काढून घ्यायची आमटीला आणि आता पाणी ओतल्यानंतर आमटी किती झाली आपली याच्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचंय आमटीमध्ये तर मी एक चमचा भरून मीठ टाकून घेते गरम पाणी वापरलं होतं त्यामुळे आमटीला लगेचच उकळी फुटली पाहू शकता आमटीला चांगली खडखळून उकळी आली पळीने चेक करायचं आमटीचा घट्टपणा पातळपणा किती आपल्याला किती हवी जर तुम्हाला आणखी पातळ हवी असेल तर पाणी ओतायचं आणि घट्ट हवी असेल तर थोडी शिजू द्यायची परंतु याच्यामध्ये बाजरीचं पीठ आहे आणि भातकी डाळ आहे त्यामुळे थंड झाल्यावरती आमटी आळते आळते म्हणजे तिथं घट्ट पाणा येतो आपण ठेवताना ही थोडी पातळच ठेवायची थंड झाल्यावरती आपण घट्ट म्हणतो दोन मिनट शिजून द्यायची आणि गॅस बंद करायचा अशा पद्धतीने आपली शिंगोरी आमटी तयार झाली अशा पद्धतीने तयार आहे आपली गरम अशी शिंगोरी आमटी ही आमटी तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता खूप पौष्टिक आहे आणि भाकरी बरोबर चुरून खाल्ली तर ती आणखीनच टेस्टी लागते हिवाळ्यात एकदा तरी खावी अशी आमटी आहे ही तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा